नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि एक नवीन फार्म. तर मित्रांनो, हा फार्म आहे आपल्या सबस्क्रायबर मित्राचा, त्यांचं नाव आहे पवन मोटेगावकर. तुम्ही हे नाव ऐकलं असेल आणि त्यांना बघितलंसुद्धा आहे मित्रांनो, का तर त्यांचा एक व्हिडिओ होता. त्यांना आपण आपली कोंबडी आणि पिलं विकली होती मित्रांनो, आणि ते घेऊन त्यांनी इथे या फार्मवरती ठेवली होती. तर त्यांचा हा फार्म शेतामध्ये आहे आणि फार्मचं लोकेशन असं आहे रेणापूर, तालुका रेणापूर आणि जिल्हा लातूर. तर मित्रांनो, ते सबस्क्रायबर मित्र आपल्याच भागातले आहेत, म्हणजे आमच्या इकडचेच आहेत. तर त्यांचा हा फार्म आहे आणि शेतामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये गावापासून लांब किंवा इतर क्राऊडपासून सुद्धा लांब मित्रांनो, एकदम जंगलामध्ये असल्यासारखा हा इथे फार्म आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या सुंदर सुंदर मस्त अशा कोंबड्या आहेत त्यांच्याकडे. आणि जास्त म्हटलं तर खूप साऱ्या कोंबड्या आहेत आणि कोंबडे कमी आहेत मित्रांनो. तर या कोंबड्या विकायच्या आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे जे पिलो आहे ना मित्रांनो, ते आपण दिलेलंच पिलो आहे आणि किती मस्त झाले बघा. तर मित्रांनो, सुरुवातीला काही थोड्याशा कोंबड्या आणून आणि एक दोन कोंबड्या ठेवून हा फार्म चालू केला होता. तर त्यांचा बऱ्यापैकी वाढवा झालेला आहे, म्हणजे खूप साऱ्या कोंबड्या आहेत इथे मित्रांनो. आणि कोंबडा आपले पवन सर विकतात, बाहेर लोकांना देतात आणि कोंबड्या खास अंड्यांसाठी ठेवल्या जातात मित्रांनो आणि पिलं वगैरे काढण्यासाठी. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, वजन वगैरे बघू शकता मित्रांनो. प्युअर देसी खाद्य खाऊन या कोंबड्या इतकं वजन गेन केलेलं आहे यांनी. म्हणजे उकिरडा वगैरे आहे यांच्याकडे, जनावरांचं ताजं ताजं शेण पडतं मित्रांनो आणि त्या शेणामध्ये ज्या आळ्या वगैरे होतात, किडे वगैरे होतात, या सगळ्या गोष्टींवरती गुजराण करणाऱ्या या कोंबड्या आहेत मित्रांनो. गवत वगैरे खातात, गवतामध्ये फिरतात, उकरून गांडूळ वगैरे खातात मित्रांनो. आणि मग घरचं जे वेस्ट असतं ते, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो त्याला पॅरलल म्हणजे बार्ली. बऱ्यापैकी लोकांना बार्ली माहीत असेल, म्हणजे धान्याची असते बार्ली. तर ती बार्ली मित्रांनो या प्राण्यांना म्हणजे जनावरांना पण दिली जाते आणि कोंबडी पण खूप चांगल्या आवडीनं ती बार्ली खातात मित्रांनो. आणि त्यामुळं त्यांचं वजन पण खूप चांगलं आहे आणि साईज पण खूप मोठी आहे मित्रांनो. आणि अंड्यांची क्वालिटी पण खूप चांगली आहे, अंडे पण मोठे मोठे घालतात. तुम्ही जर त्यांच्या फार्मवरती गेलात पक्षी विकत घेण्यासाठी तर त्यावेळेस तुम्ही तिथं जाऊन पक्षी प्रत्यक्षात बघून तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, आणि अंडी पण बघून तुमच्या लक्षात येईल. बऱ्यापैकी अंडी घालतात मित्रांनो, अंड्यांची क्वालिटी एक नंबर आहे, मोठे मोठे अंडे पण असतात. तुम्ही प्रत्यक्षात जाऊन बघा. आणि हा जो आईटदार कोंबडा दिसतोय, हा कोंबडा पण ते विकायला काढलेला आहे मित्रांनो त्यांनी. कोंबडा आणि काही कोंबड्या पण विकण्यासाठी आहेत, सगळ्याच नाही पण काही मिळतील मित्रांनो. जे छोट्या प्रमाणामध्ये कुक्कुटपालन करतात कुक्कुटपालक किंवा नवीन विचार करतात कुक्कुटपालन करण्याचा, आणि ज्यांच्याकडे चांगलं असं वातावरण आहे, शेती वगैरे आहे, उकिरडा वगैरे आहे, तर अशा ठिकाणी या कोंबड्या तुम्ही नक्की घेऊन जा आणि तुम्ही या कोंबड्या नक्की पाळा मित्रांनो. 100% तुम्हाला रिझल्ट खूप चांगला येईल. अंड्यांचं उत्पादन खूप चांगलं मिळेल. पिल्लंसुद्धा मिळतात मित्रांनो. या कोंबड्या खूड होतात, असं नाही की गावठी नाहीत म्हणून खूड होत नाहीत, तर या कोंबड्या खूडसुद्धा होतात आणि पिल्लंसुद्धा काढतात मित्रांनो. आता यांच्याकडे खूप जास्त झाल्या त्यामुळं त्यांना कमी करायच्या आहेत मित्रांनो. आणि आता हिवाळ्याच्या दिवसात परत आणखीन पिलं वगैरे काढून वाढवणार आहेत ते पिलं वगैरे. पण सध्या तरी यातले काही माद्या ज्या आहेत त्या 100% आपल्याला विकायच्या आहेत. किफायतशीरमध्ये मिळतील, थोडंसं व्यवस्थित मिळतील. तुम्ही त्यांना नक्की कॉल करा. ज्यांना गरज आहे कुक्कुटपालन करण्याची किंवा पक्षीपालन करण्याची, तर त्या सबस्क्रायबर मित्रांनी नक्की तुम्ही फोन करा. आणि बऱ्यापैकी लातूर, उस्मानाबाद, नांदेड, बीड या जिल्ह्यातले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना एक दिवसामध्ये येऊन लगेच रिटर्न जाता येतं मित्रांनो. एक 5-6 तासामध्ये तुम्ही रिटर्न आपल्या फार्मवरती जाऊ शकता. तर अशा सबस्क्रायबर मित्रांनी नक्की कॉल करा ज्यांना पाहिजे त्यांना. क्वालिटी 100% चांगलीच आहे मित्रांनो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्रॉड वगैरे काहीच नाही. आणि सांगून आपण देतो की या कोंबड्या गावठी नाहीत पण वेगळी जात आहे, पण अंड्यांसाठी खूप चांगली जात आहे मित्रांनो. खूप सारी अंडी मिळतात आणि 15 रुपयाला तर तुम्ही किमान विकू शकता किंवा 12 रुपये तुमच्याकडे असेल जो रेट तो तुम्ही विकून जास्त क्वांटिटी मिळाल्यानंतर तुम्हाला फायदासुद्धा जास्तच होणार आहे मित्रांनो. आमच्या इकडे तर 20 रुपये आणि त्याच्यापेक्षा जास्त जातं, पण आम्ही 20 रुपयाला विकतो, पण ते प्युअर गावठीचं असतं. हे प्युअर गावठीचं नाही आहे मित्रांनो, ही वेगळी जात आहे, पण अंड्यांसाठी आणि मांसासाठी ही चांगली जात आहे. पण जास्त मला तर अंडी तुम्ही उत्पादन घ्या, म्हणजे तुम्हाला चांगला फायदा मिळेल. तर एकंदरीत स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करा आणि हे पक्षी मागवा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.